Hello, नमस्कार, मी नीता आणि हॅपी होम विथ नीतामध्ये पुन्हा एकदा सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील. तर आज मी तुमच्याशी माझं morning to night routine share करणार आहे आणि आजपासनं थोडंसं रुटीनही बदललं आहे, कारण आजपासून सुरू झाला आहे रियांशचा समर कॅम्प. जेव्हापासनं स सुट्ट्या लागल्या तेव्हापासनं सकाळी उठायची सवय बंद झाली आहे किंवा सुटलेलीच म्हणायला काही हरकत नाही आहे. पण आज थोडंसं लवकर उठले, कारण थोडी तयारीही करायची होती आणि रियांशही समर कॅम्पसाठी जाणार आहे. बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी आहे, स्पेशली स्विमिंगसाठी तो घाबरतो आहे, तर त्याच्यासोबतही थोडंसं जायचं आहे, तिथेही वेळ जाणार आहे. पण ठीक आहे, कुठली ना कुठली गोष्ट पहिल्यांदा तर करावीच लागते. तर टिफिनची तयारी चालू आहे, त्याचं दूध तयार आहे, माझ्यासाठी चहा बनवते आहे. अश्विन त्यांचं त्यांचं जिमला गेले आहेत आणि गाडी घरी नसल्यामुळे मला आता त्याला पायीच सोडावं लागणार आहे, त्यामुळेही थोडासा वेळ लागणार आहे. तर टिफिनमध्ये आज काय बनवायचं, खूप दिवस झाले टिफिन बनवला नाही, तर म्हटलं ठीक आहे, त्याचा आवडीचा ब्रेकफास्ट पोहे बनवूया आणि तोच ब्रेकफास्ट मग माझ्यासाठी आणि अश्विनसाठीही मग आम्हाला खाता येईल, कारण आज अश्विनला ऑफिसलाही जायचं आहे. तर पोहे बनवून रेडी आहे. रियांशचा चेहरा बघू शकता, त्याला एक्सायटेडही तेवढाच आहे आणि थोडासा नर्वसही होता तो, कारण सगळे नवीन फ्रेंड्स, परत मुलांना पहिल्या दिवशी भीती वाटतेच, लहान असू देत किंवा मग मोठे असू देत. तर सगळे पॅरेंट्स आले होते आज, कारण सगळ्यांचा फर्स्ट डे होता आणि त्यात लहान मोठी सगळीच मुलं आहे. त्यामध्ये दोन बॅचेस केले आहेत, लहान मुलांची वेगळी बॅच आणि थोडे जे मोठे आहेत त्यांची वेगळी बॅच. परी पण तरीही सगळे पॅरेंट्स आज फर्स्ट डे होता म्हणून थांबलेले. तर लहान मुलांच्या जी पहिली बॅच आहे त्यांची स्केटिंग होता पहिला आणि दुसऱ्या बॅचचा स्विमिंग आहे, ज्यात रियांश आहे.
ठीक है, कान पे कान पे लेना है, कान पे लेना है, ठीक है, बाय.
पहिला दिवस आहे, थोडासा उशीर झाला ॲक्टिव्हिटी चालू व्हायला, पण उद्यापासून स्मूथ रनिंग होईल. आणि थोडा वेळ थांबले, पण घरीही जायचं होतं, कारण आज अश्विनला ऑफिसला जायचं आहे. त्यांचा ब्रेकफास्ट, त्यानंतर घरचं काहीच आवरलेलं नव्हतं. घरी आले, त्यानंतर थोड्याफार वस्तू आवरल्या, सेंटर टेबल वगैरे, आणि मला पायी जाणं आणि पायी येणं होतं. परत आता एक वाजता त्याला घ्यायला जाणार आहे, तेही मला पायीच जावं लागणार आहे, कारण अश्विन ऑफिसला जाणार आहे. आणि वॉर्ड्रोबमध्ये खूप दिवसापासून हा टेडी बिअर ठेवलेला. हा रियांश जेव्हा थ्री मंथ्सचा होता तेव्हा त्याच्या बारशाच्या वेळी आलेला. अजूनही त्याची फेकायची इच्छा होत नाही. त्याला कुठे ठेवू आणि कुठे नको असं झालं आहे. बिचारा वॉर्ड्रोबमध्ये पडून असतो. आज त्याला बाहेर काढलं आहे, आज नाही कालपासनं त्याला त्यांनी बाहेर काढलं आहे. कधीतरी थोडा वेळ खेळतो आणि परत तो वॉर्ड्रोबमध्ये जातो. तर असो, स्कूल चालू असताना तर मुलं बिझी असतात, पण सुट्ट्या लागल्यानंतरही आपल्याला वाटतं की काहीतरी ॲक्टिव्हिटी किंवा काहीतरी नवीन शिकलं पाहिजे, म्हणून आपण असे समर कॅम्प किंवा कुठला तरी क्लास लावतो. त्याचा तायकांडोचा क्लास ऑलरेडी चालू आहे, पण हा समर कॅम्प ज्यामधूनही त्याला बऱ्याचशा अशा नवीन गोष्टी शिकायला मिळतील. आपल्या वेळी असं काही नसायचं. उन्हाळ्याची सु सुट्टी म्हणजे मामाच्या गावी <laughs> जायचं, एवढं फिक्स असायचं, मजा करून यायची, खेळायची खेळायचं असंच असायचं. पण आत्ता मात्र नाही, आपल्याला वाटतं की उन्हाळ्याच्या सुट्टीतही मुलांनी थोडाफार अभ्यास, थोड्या अशा ॲक्टिव्हिटी केल्या पाहिजेत. काय बरोबर बोलले ना मम्मीज, तुम्हालाही असंच वाटतं ना?
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away.
पोहे बनवून रेडी होते, पण अश्विनला पोहे खायचे नव्हते, त्यांना हाफ फ्राय खायचा होता. आणि मला पो हाफ फ्राय अजिबातच आवडत नाही. मला बनवायला तर खूप आवडतो, पण खायला मला आवडत नाही. बऱ्याच जणांना हाफ फ्राय आवडतो, तर खूप इझी आहे, म्हणजे अगदी दोन मिनटात होणारा ब्रेकफास्ट आहे. आणि ज्यांना आवडतो ना त्यांना खरंच खूप आवडतो, म्हणजे अश्विनला तरी खूप आवडतो. तर काही नाही, एक एक डायरेक्ट तव्यावर फोडला, त्यानंतर तो येलो पार्ट होता तो थोडासा स्प्रेड केला आणि त्यावर फक्त तिखट, मीठ आणि गरम मसाला टाकला आणि मस्त ब्रेकफास्ट रेडी आहे. तर त्यांच्यासाठी हा हाफ फ्राय आणि माझ्यासाठी जे रियांशसाठी टिफिनमध्ये बनवलेले पोहे होते ते आता मी खाणार आहे. आणि कधीकधी असं होतं की आपण कामांमध्येच इतकं जास्त बिझी होऊन जातो की आपल्याला सकाळचा ब्रेकफास्ट म्हणा किंवा मग काही खायचे फ्रूट किंवा ड्राय फ्रूट्स इव्हन ते खायलासुद्धा वेळ नसतो. आपण सगळं आवरल्यानंतर काहीतरी खातो किंवा मग आपलं मला वेळच मिळत नाही, हे काम माझे पहिले झालं पाहिजे, ते काम पहिलं झालं पाहिजे, सगळं आवरूनच मग मी जेवणार असं असतं. पण प्लीज मैत्रिणींनो, असं अजिबातच करू नका, कारण ब्रेकफास्ट हा ना सगळ्यात महत्त्वाचा मील असतो आपल्या पूर्ण दिवसभराच्या रुटीनमध्ये. कारण रात्रीपासून म्हणजे रात्री जेवल्यानंतर आपण उपाशी असतो, त्यानंतर आपल्याला एनर्जी यावी किंवा मग पहिला जो आपला ब्रेकफास्ट असतो तो हेवी असला पाहिजे. ह्याच्यामागे बरेचसे रिझन आहे. तर अश्विनला जायचं होतं ऑफिसला, मग त्यांच्याबरोबर मीही आज ब्रेकफास्ट केला. आंघोळ वगैरे काहीच झालेली नाही आहे. बऱ्याच जणींना ब्रेकफास्टची सवय नसते, कामं लवकर व्हावीत किंवा पटापट स्वयंपाक करून मोकळं व्हावं असं म्हणून सकाळी स्वयंपाक करून ठेवायचा आणि जेवायचं मात्र एक दीड वाजता, असं बरेच जणं करतात. मी स्वतः बघितलं आहे. पण ब्रेकफास्ट करून तुम्ही एक दीड दोन वाजताही जेवण करू शकता. ब्रेकफास्ट नक्की घ्या, छोटा का म्हणजे हलका फुलका का असेना पण नक्की घ्या.
तर ब्रेकफास्ट केला होता आणि लगेचच ब्रेकफास्ट केल्यानंतर मग मी आंघोळीला जात नाही. तसंही जेवल्यानंतर किंवा ब्रेकफास्टनंतर डायरेक्ट आंघोळीला जायचं नसतं, त्यामागे काहीतरी रिझन आहे. तर म्हटलं की चला आपण थोडीशी साफसफाई करावी. जे आर्टिफिशियल प्लांट्स होते त्यावरही बरेचदा धूळ बसते, तेही क्लीन करावे लागतात आणि ओल्या कपड्यांनी किंवा कोरड्या कपड्यांनी ते ती निघत नाही. म्हणजे खूप किचकट काम मला वाटतं ते कपड्यांनी साफ करणं. त्यापेक्षा मी डायरेक्ट ते सिंकमध्ये किंवा मग खूप सारे असेल, जसे आज मी सगळेच काढलेत, ते डायरेक्ट बाथरूममध्ये घेऊन जाते आणि एक एक नळाच्या पाण्याने डायरेक्ट वॉश करते. म्हणजे जे काही धूळ असेल ती सगळीच्या सगळी निघून जातात आणि पानं फुलं मस्त एकदम फ्रेश होतात. नॅचरल प्लांट्स जर तुम्हाला घरामध्ये ठेवलेले आवडत नसतील, त्यामुळे किडे होतात किंवा ते लवकर खराब होतात, बरेचसे रिझन आहेत, बऱ्याच जणांना आवडतही नाही. तर तुम्ही आर्टिफिशियल असे ॲमेझॉनवर किंवा लोकल शॉपमध्येही किती सुंदर सुंदर आर्टिफिशियल प्लांट्स किंवा मग असे फ्लावर्स मिळतात, तर ते आणू शकता. त्यानेही घर खूप सुंदर वाटतं. त्यानंतर किचनचं काम तर असं आहे आणि आपल्या गृहिणींचंही तसंच आहे. आपलं काम हे किचनपासूनच चालू होतं आणि किचनमध्येच थांबतंही. त्याशिवाय आपल्याला इतर कामही असतात, पण मेन जे आपलं काम असतं ते किचन. पण नुसतं काम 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 हे करत बसण्यापेक्षा कामं लवकर करून आपल्याला काय करायचं आहे याकडेही लक्ष द्या. घरची साफसफाई किंवा मग इतर कामं ही तर आपल्याला करावीच लागणार आहे. आपलं घर सुंदर दिसावं, स्वच्छ दिसावं, म्हणजे कोणी गेस्ट आले किंवा आपल्याकडे कोणी आलं तर छान, प्रसन्न आणि सुंदर वाटावं असं आपल्याला स्वतःला वाटतं. आणि इव्हन त्यांच्यापेक्षा आपण चोवीस तास त्या घरात असतो, आपल्याला स्वतःला प्रसन्न आणि छान वाटलं पाहिजे म्हणून आपण ते प्रयत्न करतच असतो. तर या गोष्टी तर करतोच आपण, पण बाकीच्या गोष्टींकडेही नेहमीच जसं मी सांगते की वेळ द्यायला पाहिजे, स्वतःकडे वेळ द्यायला पाहिजे, स्वतःच्याही आवडी जपायला पाहिजे. तर आता आर्टिफिशियल तर प्लांट्स छान वॉश करून झाली होती. त्यानंतर माझी फेवरेट ती म्हणजे या बाल्कनीतली प्लांट्स. तिकडे जास्त ऊन लागतं म्हणून सध्या इकडे आहेत, तर त्यावरही मस्त असं पाणी, मस्त हिरवीगार पानं दिसतात आणि सगळी बाल्कनीना खूप सुंदर आणि खूप मस्त वाटतं. तर ही सगळी कामं करता करता उशीर होऊन गेला आणि सकाळचं असंच असतं की वेळ कसा जातो माहितीच पडत नाही आणि लगेचच एक दोन वाजतात. तर पटापट स्वयंपाक करून घेतला, राहिलाय फक्त डाळीला तडका द्यायचा आणि कालच्या ज्या शिळ्या चपात्या होत्या त्या मी टाकून न देता त्याच्या मस्त कुरकुरी चपाती बनवते. थोडंसं तेल टाकून तव्यावर छानपैकी ती भाजून घेते. आमच्या तिघांनाही खूप आवडते, म्हणजे ती वायाही जात नाही, कारण वाया जाणं म्हणजे ती एकतर कचऱ्यात जाते, कारण इथे गाई नाही आहेत आणि कुत्र्यांना द्यायला कुठे आता बाहेर जायचं कधीचं उन्हात.
तर त्यापेक्षा अशी आयडिया तुम्ही करू शकता. उन्हाळ्याच्या जास्त चपात्या तशा बनवायच्याच नाही. बरेचदा मी ऐकते की चपात्या या मोजून बनवू नका, त्यामुळे तुमच्या घरात म्हणजे वाढ होणार नाही किंवा काय, हे सगळं मला फालतू वाटतं. आपल्याला जेवढ्या चपात्या, कारण आपल्याला प्रत्येकाचं जेवण माहिती असतं, एखाद दुसरी चपाती शिल्लक राहत असेल तर काहीच हरकत नाही, पण आपल्याला जर सात असं सहा सात चपात्या लागत असतील आणि आपण दहा बारा चपात्या करून ठेवल्या उगाचच न मोजता, तर त्याला काय अर्थ आहे. एकतर त्या रात्री खाव्या लागतील किंवा मग रात्रीच्या सकाळी कुस्कुरा किंवा मग असं काहीतरी करावं लागेल. त्यापेक्षा मोजूनच चपात्या करायला पाहिजे. ही अगदी चुकीची गोष्ट आहे की मोजून काही करू नका, मला तरी यावर विश्वास नाही आहे. तर सगळं करता करता खूप उशीर झाला. पटापट रेडी होऊन रियांशला आणायला जायचं आहे. ऊन भरपूर आहे, ऊन पाऊस दोन्हीही सध्या पुणा पुण्यामध्ये चालू आहे, पण आत्ता सध्या भरपूर ऊन आहे. त्या साईडला तुम्हाला लाईट दिसत असेल म्हणजे खूप ऊन आहे आता. तर मस्त सनस्क्रीन लावला, परफ्यूम लावला, व्हाईट कलरचा ड्रेस घातला. हे ड्रेसेस घालण्यातच येत नाही, शॉर्ट ड्रेस आहे, कुठे घालायचा, त्यानंतर कोण काय म्हणेल, आणि हे सगळं आता मी काहीही म्हणजे याचा विचारच करत नाही. आता मला जे वाटलं ते मी करते, जे घालावंसं वाटलं ते घालते. तर मस्त शॉर्ट वन पीस घातलेला आहे आणि चला रियांशला आणायला जायचं आहे.
हम्म.
फ्लोटर बोलते हैं मतलब।
फ्लोटर मतलब जिन्होंने जिनके पास ट्यूब नहीं था उनको फ्लोटर बांधा था ना ऐसे, वो जो पीछे ऐसे था उसको फ्लोटर बोलते हैं.
हाँ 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 हाँ।
इसमें से निकाल कॉस्ट्यूम. और ये ऐसा का ऐसे ही रख दो अभी. हाँ, क्योंकि इसमें स्केट्स क्या है, स्केट्स, सेफ्टी गार्ड और वो ड्राई चीजें हो ना उसमें. इसमें से निकाल, स्विमिंग कॉस्ट्यूम में सुखा देती हूँ. तो मज़ा आया क्या?
हाँ हाँ, मजा आया।
मज़ा आया?
आल्यानंतर तुम्ही बघितलं रियांश किती खुश होता. नवीन मित्र बनलेत, नवीन ॲक्टिव्हिटीज झाल्या, मम्मा मी हे केलं ते केलं, मला हे आलं नाही किंवा माझे हे फ्रेंड्स बनले, हे सगळं त्याचं बोलणं चालू होतं आणि काय काय शिकला हेही तो मला सांगत होता.
स्टार्टिंग में थोड़ी सी दुखी, पर स्केटिंग में तो बहुत जोर की दुखी हो। सर ने ऐसे बोला था करने के लिए, ऐसे झुको, ऐसे होता है।
इतना नहीं झुकना पड़ता है लेकिन.
नहीं, फिर भी ऐसे झुको, देखो ना, ऐसे झुको, ऐसे नी बेंड करो और फिर करो ऐसे।
हाँ. अच्छा,
मेरी तो पीठ दुखी थी।
तो ऐसे ही कंफर्टेबल ही वो करना है ना.
नहीं, सर ने बोला झुक के लॉक करके हाथ।
बाकी और क्या हुआ? स्विमिंग हुई, स्केटिंग हुई, जिम्नास्टिक और कराटे, चार चीजें हुई.
जिम्नास्टिक हुई। देखो, और कराटे में कैसे सिखाया था, जैसे आप मुझे ऐसे पेट पे मारो, फिर से करो,
हाँ. हम्म.
ऐसे साइड कर देना, मैं खुद ऐसे मारता।
अच्छा. अच्छा. हम्म. <laughs> ठीक है, चलो, पर मजा आया
और दूसरा दूसरा, अब मुझे झापड़ मारो, ऐसे ऐसे लंबा सा. रुक जाओ,
<laughs>
मैंने उसे रोका.
इंस्टंट आना चाहिए इसमें, इंस्टंट. हाँ, बस मेरे पे अप्लाई मत करना ये सब चीजें, लेकिन है ना, मी म्हणूनच तुला सांगते की कराटे नाही लावायचे.
करो एक बार.
चल ठीक आहे, जा आता आंघोळ करून ये,
मग टीव्ही.
मग आपण जेवूया. पप्पाला यायला वेळ आहे. ठीक आहे,
पप्पा जिम मध्येच आहे.
पप्पा ऑफिस गए.
ओ बाबा,
जा बेटा, तू आंघोळ करून ये पटकन आणि स्वच्छ आंघोळ कर, केस पण धु.
मी टीव्ही बघतो. तू टीव्ही बघितली?
आता दिवसभर त्याच्या काही गप्पा संपणार नाही आहे. अबाउट समर कॅम्प आल्यानंतर आंघोळ केली, यायच्या आधीही बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या आणि आता जेवता जेवताही बऱ्याचशा गोष्टी त्याचं सांगणं चालू आहे. तर दोघांनी सोबत जेवण केलं. अश्विनचं कधी लवकर येणं होतं, कधी उशिरा येणं होतं, त्यामुळे आम्ही दोघंही थांबत नाही आणि इवन कॉलही करत नाही, कारण कॉल्स वगैरे चालू असतात. तर असं होतं आजचं मॉर्निंग टू आफ्टरनून रुटीन. आत्ता पंधरा दिवस, पुढचे पंधरा दिवस असंच रुटीन असणार आहे. सकाळी सोडणं, त्यानंतर एक वाजता घेऊन येणं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. मला तुमच्या कमेंट्स वाचायला खूप आवडतात, तर नक्की कमेंट करा. चला मग उद्या भेटूया. Bye bye.